सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि त्यांचा अमानुष छळ पाहून राज्यात संतापाची लाट उसळली आहे. इचलकरंजी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं महात्मा गांधी चौकात तीव्र निदर्शनं करून या गुन्ह्यातील संशयितांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी वाल्मिक कराडच्या प्रतिमेला जोडे मारून संताप व्यक्त केला. वाल्मिक कराडसारख्या हैवानाला फाशीच झाली पाहिजे असं शिवसैनिकांनी बोलून दाखवलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत अमानुषपणे हत्या झाली आहे. शिवाय मारेकऱ्यांनी त्यांना अत्यंत क्रूर वागणूक दिली. त्याचे फोटो आता प्रसिद्ध झालेत. त्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. इचलकरंजीतील शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं बुधवारी महात्मा गांधी चौकात निदर्शनं करण्यात आली. जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी हत्येच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत वाल्मिक कराडसह सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली. यावेळी आंदोलकांनी वाल्मिक कराडच्या प्रतिमेला जोडे मारत संताप व्यक्त केला. या आंदोलनात महादेव गौड, भाऊसाहेब आवळे, इक्बाल कलावंत, मोहन मालवणकर, ऋषिकेश गौड, महेश ठोके, विजय पाटील, वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे, शकुंतला पाटील, दीप्ती लोकरे, श्रद्धा येवलुजकर यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.